नमस्कार शेतकरी मित्रांनो शेती बाजार भाव। या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो चला तर बघणार आहोत आपण नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे भाव तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला नचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव आजचे बाजार समिती चांदवड बाजारपेठले कॅम कॅम दर अकराशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार एकवीस रुपये क्विंटल मित्रांनो हे तत्तापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव चलात भेटूया या व्हिडिओमध्ये तोपर्यंत नमस्कार बाय बाय